नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळी येथील रस्ता हा तात्काळ व्हावा, नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी, जिल्हा परिषद सदस्या स्मिता शेंडुरे यांची मागणी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथील मुख्य रस्ता हुपरी ते इंगळी मोठा विहीर येथील संरक्षक भिंत भूस्खलन झाल्यामुळे वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. तेथील वसाहतीला देखील यामुळे धोका निर्माण झाला आहे. आठ व्यावसायिकांच्या टपरी भूस्खलन होऊन जमीनदोस्त झाल्या आहेत. मुख्य रस्ता असल्यामुळे निधी उपलब्ध करून रस्त्याचे काम लवकर करण्यात यावे व नुकसानग्रस्त टपरीधारकांना नुकसान भरपाई देण्यात यावी, संबंधित प्रशासनाला या संदर्भात सूचना देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांना जिल्हा परिषद सदस्य स्मिता शेंडुरे यांनी दिले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.